सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, तो म्हणजे सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही चार लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकवीस मुलांचं जे काही फिजिकल आतापर्यंत म्हणजेच सात सप्टेंबरपर्यंत पूर्ण झालेलं आहे, त्याचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं आहे. एकोणीस जुलैपासून ते तब्बल सात सप्टेंबरपर्यंत चार लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकवीस मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे आणि उर्वरित जे घटक आहे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त कारागृहाचा घटक राहिला आहे आणि त्याच्यावरती मग तुम्हाला सांगितलेलं आहे की कारागृहाला किती मुलं येतील, किती वेळ लागेल, एकंदरीत कितीपर्यंत तारीख चालेल किंवा किती किती तारखेपर्यंत ग्राउंड चालणार आहे, याचं संपूर्ण विश्लेषण आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. कारागृहासाठी ज्या मुलांनी फॉर्म भरलेला आहे सीपी मुंबईला त्यांसाठी काही सूचना पण दिलेल्या आहेत. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसाल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो असा की शेवटची संधी. काल सुद्धा मी एक गोष्ट सांगितली होती, तरी सुद्धा मुलांच्या अजून पण शंका आहेत शेवटच्या संधीबद्दल. तर शेवटच्या संधीचा व्हिडिओ काल मी let सा-, सांगितलेला होता, तर त्याच्यावरती एक असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, सीपी मुंबई पोलीस भरतीचा लेखीला किती वेळ भेटेल हा विषय, ठीक आहे. सो या दोन्ही गोष्टी आपल्याला आता बघायच्या आहेत. या दोन्हीच्या दोन्ही गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. एक म्हणजे शेवटची संधी मिळणार का नाही मिळणार, कुणाला मिळणार, आणि दुसरी गोष्ट सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही लेखीचं एक्झाम आहे ते कधीपर्यंत होतील. आणि तिसरी सुद्धा गोष्ट बघूयात आपण, ती म्हणजे सीपी मुंबईचं पोलीसचं ग्राउंड जे आहे ते ओव्हरऑल कधीपर्यंत संपणार आहेत. ह्या तिन्ही सुद्धा गोष्टी आपण आता बघणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळं चोवीस हजारचा सबस्क्राईबरचा टप्पा आत्ताच पूर्ण होईल. आजच तीस वीस सबस्क्रायबर बाकी आहेत, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं नवीन असाल तर शेअर लाईक करायला सुद्धा विसरायचं नाहीये. तर बघूयात आपण सीपी मुंबई पोलीस भरती एकोणीस जुलैपासून सुरू झाली, सात सप्टेंबरपर्यंत सीपी मुंबईचं जे काही कॉन्स्टेबल म्हणजे मुलांचं शिपाईचं जे ग्राउंड आहे ते पाचव्या सत्रातलं टाइम टेबल आलेलं होतं. एकंदरीत चौसष्ट हजार दोनशे तेवीस समथिंग मुलांचं ग्राउंड हे पाचव्या सत्रामध्ये आलेलं आहे. त्याच्या आधी चौथ्या सत्रामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं ग्राउंड झालेलं होतं. आणि दुसरी गोष्ट, मुलींचं जर ग्राउंड बघायला गेलं तर चौदा ऑगस्टला सगळंच ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. चौदा ऑगस्टला सर्वच्या सर्व ग्राउंड पूर्ण झालेलं आहे मुलींचं. याचं पण संपूर्ण विश्लेषण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलनं तुम्हाला दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं फक्त आणि फक्त आतापर्यंत मुलींचं मुलींचं कॉन्स्टेबल झालं, चालक झालं, बॅट्समन झालं, कारागृह झालं, सगळ्याचे सगळे घटक मुलीचे झाले. पण एकाच घटकाला एक शेवटची संधी देण्यात आली, ती म्हणजे कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी, चालकसाठी मुलींना फक्त शेवटची संधी देण्यात आली आतापर्यंत. तदनंतर मुलांचं बघायला गेलं तर एका सुद्धा घटकाला, एका सुद्धा मुलग्याला शेवटची संधी देण्यात आलेली नाहीये. या दोन्ही गोष्टी तुमच्यापर्यंत मी आता सांगितलेल्या आहेत की मुलींना फक्त चालकला शेवटची संधी देण्यात आलेली आहे, मुलांना अजून कोणत्याही घटकाला शेवटची संधी देण्यात आलेली नाहीये. आता तुमच्या मनातला प्रश्न की सर शेवटची संधी देणार का?
जर मुलींच्या फक्त चालकला जर शेवटची संधी दिला असेल तर तो नियम सर्वांना लागू पडतो. स-, समजलं? मग कारागृह असेल, मग बॅट्समन असेल, मग शिपाई असेल, बॅट्समन, सगळ्याच घटकासाठी तो नियम लागू पडणार आहे. म्हणजेच तुम्हाला शेवटची संधी देणार आहेत, सर्व विद्यार्थ्यांना शेवटची संधी देणार आहेत, तर याची नोंद घ्यायची आहे. मग याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही प्रॉब्लेम आलेले आहेत की त्यांच्या मतानुसार एक एका घटकाला एक चारशे पाचशे मुलं जर रिशेड्यूलची बघितली, शेवटची संधीची बघितली, एकंदरीत सगळी मिळून दोन तीन हजार चार हजार मुलं जर पकडली तर त्याच्यापेक्षा जर जास्त आकडा गेला, दहा हजार पंधरा हजार मुलं बारा हजार मुलं जर आकडा गेला तर मग तिथं डोक्याला हात लावणार स-, संबंधित अधिकारी, लक्षात ठेवायचं. कारण त्यांना माहित असते किती मुलं येत नाहीत, किती मुलं येत नाहीत, पण त्याच्या मागणीपेक्षा सुद्धा जास्त मुलं जर असतील तर मग विषय अवघड होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. काही मुलं बघितली मी, काही मुलं मुलींचं एक त्यांनी डोकं लढवलेलं आहे या पोलीस भरतीमध्ये की त्यांना असं वाटतं की शेवटी दोनशे चारशे मुलं असतात, त्यामुळं ग्राउंड द्यायला इझी जातं. पहिलं कसं असायचं, जर दहा हजार पाचशे मध्ये दोन दोनशे मुलं सोडलीत तर मग रनिंग करता येणार नाही, ग्राउंड जाणार नाही, सगळे आडवे येणार. म्हणून मुलं काय केलेत, हुशारपणा केलेत आणि ग्राउंडला जायला नाहीत, मुद्दामूनच जायला नाहीत. आणि मग त्यांच्या जे डोक्या पद्धतीनं, त्यांच्या जे हुशार पद्धतीनं ते चाललंय सगळं की शेवटच्या संधीला जर गेलं आपण तर पाचशे सहाशे हजार दोन हजार जर मुलं असतील तर आपल्याला शंभर पन्नास जरी सोडले तरी सुद्धा आपल्याला चांगले मार्क पडणार. हा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. सो अशा पद्धतीनं जर त्यांच्या डिपार्टमेंटच्या ज्या हे व्ह्यू आहे त्याच्यापेक्षा जास्त मुलं जर आली पंधरा हजार वगैरे एकंदरीत, तर मग त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला की बाबा एवढी मुलं कसं काय अचानक शेवटच्या दिवशी आलेत, हा पण विषय आहे, त्यावेळी गोंधळ उडून जाणार. आणि त्यांच्या मनात आलं की बाबा आम्ही शेवटची संधी कोणत्या कारणास्तव दिलेली होती, एक म्हणजे पाऊस, सगळ्यात महत्त्वाचा पाऊस, बरोबर. आणि दुसरी गोष्ट तांत्रिक कारणं. तांत्रिकमध्ये म्हणजे काय की पाऊस पण तांत्रिकमध्ये येतो, त्याच पद्धतीनं ट्रेन कॅन्सल झाली किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत, पूर आला, हे झालं ते झालं, पाऊस आला, या गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं. आजारी पडलाय किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी असतीलच, पण तुमच्याकडं मेडिकल डॉक्युमेंट पाहिजेत, तुमच्याकडं ओरिजिनल मेडिकल डॉक्युमेंट पाहिजेत की ह्या तारखेपासून ज्याच्यामध्ये तुमची ग्राउंडची तारीख असलेलं त्याच्यामध्ये डेट डेट पाहिजे, त्याच्यामध्ये तारीख पाहिजे. तुम्ही जर मेडिकल सर्टिफिकेट घेत असाल डॉक्टरकडून फिटनेससाठी किंवा ह्या ह्या दिवसापासून ह्या ह्या दिवसापर्यंत माझ्या ट्रीटमेंट चालू होती म्हणून, तर त्याच्यामध्ये तुमची ग्राउंडची डेट असणारी डेट पाहिजे इन्क्लुडेड. नसेल तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार, लक्षात ठेवायचं. काही मुलं मुद्दामूनच करत आहेत, लक्षात ठेवायचं. पण अचानक जर आकडा आला तर मग तिथं वेगळा निर्णय होऊ शकतो. यासाठी मी वारंवार सांगत होतो मागे की मुद्दामून कोणी असं काही करू नका. ज्यांची खरंच क्रिटिकल कंडिशन आहे, काही मुलांचे पाय मोडलेले आहेत, काही मुलांचा ऍक्सिडेंट झालेला आहे, काही मुलांचा आहेत प्रॉब्लेम, मला त्यांचे मेसेज पण आलेत, मी त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांना लिगली काही गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत, ते म्हणजे डिपार्टमेंटला पाच सात दहा मेल करून ठेवा.
डिपार्टमेंटला जो मेल I D दिला आहे तो मेल I डीवरती त्यांना पाच सात दहा मेल करून ठेवायला सांगितलेलं आहे. त्याचं कारण सांगितलेलं आहे, कुठे ॲडमिट होता, सुद्धा काय झालं होतं आणि किती दिवसाची रेस्ट पिरियड सांगितलेला होता. अशा पद्धतीने जसं फिटनेस सर्टिफिकेट असते डॉक्टरचं त्याच पद्धतीने तुम्हाला तसं मेसेज करायला सांगितलेला होता. त्याच पद्धतीनं तुमच्या जे काही जी आर येतोय वेळापत्रकचा, बरोबर, त्याच्यावरती एक लँडलाईन नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला कॉल करायला सांगितलेला होता. एक वेळ करा, दहा वेळा करा, शंभर वेळा करा, उचलतील नाही उचलतील, कारण की एवढी मुलं एकंदरीत कॉल करायला लागली की ते कॉल उचलत नाहीत किंवा सतत बिझी लागतोय, त्यामुळे त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट होत नाही. लक बाय चान्स जर उचलला तर तुम्ही कळवू शकताय. त्या गोष्टी सगळ्या तुम्हाला लिगली प्रोसेस पूर्ण करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शेवटी तुमच्यावरती कोणत्याही पद्धतीनं डिस्क्वालिफाईडची कुऱ्हाड बसू नये, यासाठी माझी ही धडपड लक्षात ठेवायचं. त्यामुळं संधी कोणाला देणार हे पण तुम्हाला सांगितलं. काही मुलांचं मुद्दामून जर काही गोष्टी त्यांना दिसून आल्या आणि त्यांनी जर वेगळा निर्णय घेतला तर प्रॉब्लेम येणार, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं शेवटच्या संधीबद्दल सूचना किंवा कशा पद्धतीने आपल्याला लिगली प्रोसेस करायची आहे हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. समजलं सर्वांना? त्यामुळे सर्व मुलं मुली फक्त चालकची मुलींना फक्त संधी दिली शेवटची चौदा ऑगस्टला, तर नंतर कोणत्याही पद्धतीने शेवटची संधी दिलेली नाही. अजून सुद्धा मुलांचे सगळे घटक बाकी आहेत आणि काही मुलांचे प्रश्न असे आहेत की सर आम्हाला शेवटची संधी कधी भेटणार? तर शेवटची संधी शेवटची संधी ही कदाचित तुमचं कारागृहाचं ग्राउंड संपल्यानंतर शेवटची संधी देणार आहे. शेवटची संधी मुलांसाठी कारागृहाचं ग्राउंड संपल्यानंतर तुम्हाला शेवटची संधी देणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. मुलींची शेवटची संधी फक्त चालकची झालेली आहे. उर्वरित संधीबद्दल मी थोडंफार इन्फॉर्मेशन घेऊन मुलींसाठी पण ती योग्य ती इन्फॉर्मेशन मी देणार आहे. दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्यात. आता पुढे जात की लेखीसाठी काय विषय आहे. सर लेखीचा विषय काय आहे, लेखी कधी होणार? सगळ्या पूर्ण मुंबईचं लक्ष लागून आहे. जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांचं चांगले चांगले मार्क पडले तर लेखीला किती मार्क किंवा लेखीला पेपर कधी होणार आहे याचं आपण विश्लेषण करणार आहोत. तर लेखीसाठी तुम्ही बघायला गेलं तर सात सप्टेंबरपर्यंत तब्बल चार लाख ब्याण्णव हजार अर्ज पकडा, चार लाख ब्याण्णव हजार अर्ज. एकंदरीत ज्यावेळी लोकमतनं एक बातमी दिलेली होती त्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस घटकासाठी ओव्हरऑल ज्या काही जागा आहेत त्यासाठी तब्बल पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आले होते. पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आले होते. चार लाख ब्याण्णव हजार आता पूर्ण झाले. जवळजवळ जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी असं पंच्याहत्तर ते ऐंशी हजार मी काल आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, पंच्याहत्तर ऐंशी हजार अर्ज, पंच्याहत्तर ते ऐंशी हजार अर्ज हे कारागृहासाठी असतील. पण असा पण विषय आहे की ऐंशी ते नव्वद पर्यंत पण जाऊ शकतो. ऐंशी ते नव्वद पर्यंत सुद्धा कारागृहाचं जाणार आहे, लक्षात ठेवायचं. ऐंशी ते पंच्याऐंशी किंवा नव्वद पर्यंत, कारण लोकमतनं तो अंदाजित आकडा दिलेला होता पाच लाख एकोणसत्तर हजार. आज सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं ऐंशी ब्याऐंशी पर्यंत जाईल असं वाटलेलं होतं, पण तो कदाचित पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी नव्वद पर्यंत सुद्धा आकडा जाऊ शकतो कारागृहाचा. ते ऑफिशियल तुम्हाला अजूनपर्यंत वेळ आहे, ती इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत मी सांगणार आहे. तर कारागृहाचं ग्राउंड झाल्यानंतर शेवटची संधी मुलांना सगळ्या देतील. आणि ते झाल्यानंतर पंधरा तारीख मी तुम्हाला सांगितली होती, पंधरा म्हणजे बघा सात सप्टेंबरला पासून म्हणजे आठ सप्टेंबर पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत तब्बल सात दिवस सी पी मुंबईला मिळतात कारागृहासाठी. तर दहा हजार पाचशे जसं त्यांचं पाठीमागचा नियम चालू आहे, रूल्स चालू आहेत किंवा त्यांचं जे नियोजन आहे, स्ट्रेंथ आहे, ती दहा हजार पाचशे मुलांची आहे पर डे, बरोबर. सात दिवसात झाले सत्तर हजार प्लस ते साडेतीन हजार वरचे पाच पाचशे, ओके, सत्तर आणि साडेतीन म्हणजे साडेतीन म्हणजे त्र्याहत्तर हजार पाचशे अर्ज किंवा त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे पंधरा तारखेपर्यंत पूर्ण होईल. हे पंधरा तारखेपर्यंत पूर्ण होणार लक्षात ठेवायचं. ओके, आणि एखादा दिवस वाढू शकतो. जर पंच्याऐंशी हजार अर्ज बोलले, त्र्याऐंशी हजार, पंच्याऐंशी हजार किंवा नव्वद हजार जर पकडलं तरी सुद्धा सोळाच्या आसपास, सोळा किंवा सतराच्या आसपास तुमचं कारागृहाचं किंवा सोळापर्यंत किंवा पंधरापर्यंत, माझं टार्गेट आहे पंधरा ते सोळापर्यंत कारागृहाचं ग्राउंड सगळं संपेल. आणि मुलांना शेवटची संधी जी आहे त्या शेवटची संधी त्या वीस तारखेच्या आतमध्ये होऊन जाईल किंवा वीस तारखेपर्यंत शेवटची संधी होऊन जाईल आहे. वीस ते बावीस किंवा वीस तारखेच्या आतमध्ये शेवटची संधी मुलांसाठी, ज्या ज्या मुलांचं ग्राउंड संपलेलं आहे त्या त्या मुलांसाठी शेवटची संधी ही वीस तारखेच्या आसपास ही होऊन जाणार आहे. आणि आता लेखीचा विषय मी अगोदरपासून सांगतोय की लेखीला वेळ कमी भेटणार आहे. सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी लेखीला वेळ कमी भेटणार आहे. ज्या मुलांचं पहिल्या स्टेजमध्ये ग्राउंड झाले, पहिल्या सत्रामध्ये वगैरे ग्राउंड झाले, त्या मुलांना खूप वेळ भेटलेला आहे. चालकला बघा किती दिवस झाले ग्राउंड होऊन, समजा एकोणीस वीस एकवीस बावीस तारखेला तुमचं ग्राउंड झालं असेल जुलैच्या, तर ऑगस्ट संपला, जुलैचे दहा दिवस, सप्टेंबर चालू होणार आता, ह्याचे काही दिवस भरपूर आहे. हा जवळजवळ महिनाच पकडा तुम्ही, म्हणजे जवळजवळ अडीच महिने मी सांगतोय तुम्हाला की बाबा लेखीचा अभ्यास करा, लेखीचा अभ्यास करा. ग्राउंड पन्नास मार्काचा आहे, लेखी शंभर मार्काची आहे, दुप्पट आहे लेखी. त्यामुळे अडीच अडीच महिना जर मिळाला असेल आणि तुम्ही जर काहीच करत नसाल तर येणाऱ्या जे काही नुकसान आहे, होणारं जे नुकसान आहे, हे सगळ्यात सर्वस्व जबाबदार तुम्ही असाल, लक्षात ठेवायचं. कारण की वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय कळकळीनं की तुम्हाला अशा अशा पद्धतीनं प्रोसेस करायची आहे. आता शेवटच्या स्टेजमध्ये भरती आहे, पंधरा सोळापर्यंत सगळे घटक संपून जातील. शेवटच्या संधीला एक दोन दिवस जरी पकडला तर सतरा अठरा पर्यंत आणि जास्तीत जास्त मॅक्झिमम वीस पर्यंत शेवटची संधी सकट खत्म होऊन जाईल, पूर्ण होऊन जाईल वीस तारखेच्या आतमध्ये. तदनंतर खूप महत्वाचा विषय की लेखीसाठी जरी दहा दिवस डिपार्टमेंटला भेटले, जरी दहा दिवस भेटले म्हणतोय, तर सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबर पहिला आठवडा, सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबर पहिल्या आठवड्यामध्ये लेखी परीक्षा होण्याचे चान्सेस जास्त आहेत, लक्षात ठेवा. आणि पुढची प्रोसेस सुद्धा भरपूर मोठी आहे. वाटतं पेपर झाल्यानंतर त्यांचं ते अँसर की प्रसिद्ध करणं, परत एक चान्स देणं, काय तुमचे आक्षेप असतील तो नोंदवणं, परत अँसर की चेंज करणं, परत उत्तर बरोबर करून परत उत्तर जे काही मार्क आहेत ते प्रसिद्ध करणं, बाकी सगळ्या गोष्टी प्रोसेस लिगली आहेत, त्यामुळे त्या गोष्टी सुद्धा वेळ लागणार. म्हणून म्हणतोय सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुमचं सीपी मुंबईचं जे काही लेखी असेल, ऑक्टोबर पहिलाच आठवडा पकडला तरी चालेल, तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची लेखी ही होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची लेखी ही होणं चान्सेस जास्त आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं सिरियसली विषय घ्यायचा आहे. याच्या अगोदर सुद्धा मी सांगितलं होतं की पंचवीस तारखेच्या दरम्यान पंचवीस तारखेच्या दरम्यान पंचवीस सप्टेंबरच्या दरम्यान लेखी होणार म्हणून सांगितलं होतं, पण मध्ये जे एक वातावरण झालं निवडणुकीचं की एक महिना पुढे घेतला, त्यामुळे सगळं लेंदी झालं. प्रत्येक वेळी सांगतो मी रिझन, मी पंचवीस सांगितलं होतं, एक दहा ते बारा दिवस लेखी ग्राउंड वगैरे सगळं पुढे जाईल म्हणून सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं सेम अशा पद्धतीनं झालेलं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पंचवीस तारीख सांगितलं, दहा दिवस पुढे गेलं तर पूर्णपणे पाच किंवा सात किंवा आठवड्याचा एंडपर्यंत, ऑक्टोबरच्या एंडपर्यंत ही तुमची लेखी पेपर आहेत ते होणार लक्षात ठेवायचं. फक्त एकच विनंती करतोय, आपल्याला बघणारे जे जे आहेत विद्यार्थी विद्यार्थिनी पालक असतील त्या सर्वांना विनंती करतोय की लेखीला वेळ कमी आहे बाबांनो, लेखीचा अभ्यास जास्त करा. मला माहिती आहे तुमचा कसा विषय असतोय, जोपर्यंत आपण ग्राउंडला क्वालिफाय होत नाही तोपर्यंत तुम्ही पुस्तक हाताळत नाही, आणि केला तर फक्त एक तास अर्धा तास लक्षात लागत नाही, मला हेच जमत नाही, मला तेच जमत नाही, अशा पद्धतीनं तुमचा व्ह्यू असतोय. त्यामुळे ह्या भ्रमातनं बाहेर पडा. लक्षात ठेवा, आपल्याला करायचं आहे, आपल्या हक्कासाठी, आपल्या सक्सेससाठी, आपल्या वर्दीसाठी ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतील. जोपर्यंत तुम्ही असं ठास ठोस मांडत नाही तोपर्यंत तुम्हाला ती वर्दी भेटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे लेखी परीक्षा पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, टेंटेटिव्ह डेट पण सांगितलेलं आहे, ऑक्टोबरच्या एंडपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्याच्या एंडपर्यंत म्हणायचं मला, तिथपर्यंत ही जी लेखी आहे ती होण्याचे चान्सेस भरपूर आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्या चॅनलला सिरियसपणा घ्या. पहिला तुम्हाला सांगितलं कसं कसं अर्ज आले होते, किती किती अर्ज आले होते, त्यानंतर शेवटची संधीवरती बोललेलो आहे मी, आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षा कधी होईल याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण मी तुम्हाला दिलेलं आहे. चालू घडामोडीच्या बाबतीत मी तुमच्यासोबत आहेच, पण बाकीचे जे घटक आहेत मराठी व्याकरणला पंचवीस पैकी बावीस तेवीस मार्क पडावेच पाडतील, पडावेच लागतील. मराठी व्याकरणला पंचवीस पैकी बावीस तेवीस चोवीस पडावेच लागतील. मॅथ्स रिजनिंगसाठी तुम्हाला पंचवीस पैकी वीस प्लस पडायलाच पाहिजेत, आणि तिथून पुढे मग बाकीचे घटक आहेत, म्हणजे पन्नास पैकी तुम्हाला इकडे बावीस तिकडे वीस म्हणजे बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस मार्क पडायलाच पाहिजे. हे तुमच्या हक्काचे मार्क आहेत, हे तुमच्या हक्काचे मार्क लक्षात ठेवायचं. आणि तिथून पुढे मग बाकीचं जी एस जी के वगैरे काय असेल त्यासाठी तुम्ही कसं पाडायचं हे तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. जेवढं तुमचं वाचन असेल, जेवढं तुमचा सराव असेल, जेवढं तुम्ही वेळ दिलेला आहे, ग्राउंडला तुम्ही एक तास दिलाय तर त्याच्या दोन तास लेखीला द्यायला पाहिजे होता, दोन तास ग्राउंडला दिलाय तर चार तास तुम्ही लेखीला द्यायला पाहिजे होता. अशा पद्धतीने नियोजन तुम्हाला मी सांगितलेलं होतं. ज्या मुलांनी पहिल्या दिवसापासून आपल्यासोबत आहे त्यांची प्रगती ही आहेच आहे, त्यात काही विशेष नाही, ती वर्दीवरती येणारच आहे. पण ज्यांनी दुर्लक्ष केलंय त्यांचं मात्र यामध्ये नुकसान होणार आहे. आणि अजून पण सांगतोय, वेळ गेलेली नाहीये, आत्ताच जागवायचं आहे, आत्ताच जागवायचं आहे आणि चांगल्यात चांगल्या लेखीला मार्क पाडायचे तेवढंच लक्षात ठेवायचं. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल, आपलं इन्फॉर्मेशन तुम्हाला मार्गदर्शन ठरत असेल, एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अशीच महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय आणि यासाठी एक लाईक एक शेअर सुद्धा करायचं विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीनं टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप आहेत दोन्ही सुद्धा, त्याच्यावरती सगळे टेक्स्ट मेसेज स्वरूपात सगळं जे काय तुम्हाला मार्गदर्शन केलं जाते ते सुद्धा दोन्ही ग्रुप तुम्ही आत्ताच्या आत्ता जॉईन करून घ्यायचा आहे. आणि यानंतर व्हिडिओ चालू होईल तो म्हणजे एक आयकॉन येईल, त्या दोन्ही साईडला दोन आयकॉन येतील, त्याच्यामध्ये महत्त्वाचे व्हिडिओ दिलेले आहेत, ते दोन्ही आयकॉनवरती टच करून तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.